अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. एक शिष्या नामकरणी तू गुरुभक्ता शिखामणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन होये निर्धारे. प्रजन्य येता पुढारा जैसा येतो सूचना वारा सद्गुरु कृपा दैन्यहरा. एक श्री गुरुचरित्र ऐसे चरित्र कामधेनु सांगतो तुझ विस्तारुणे एकचित्ते करुणी म्हणू. एक शिष्या नामधारका कृष्णा वेणी तटाकासी भुवनेश्वरी पश्चिमेसी औदुंबर वृक्षापासी राहिले गुरु परियेसी. गुप्तरूपे असती गुरु ठाव असे अगोचरू अनुष्ठान धुरंधरू चातुर्मास्य येणे परी सिद्धस्थान असे गहन भुवनेश्वरी सन्निधान विशेष गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट महिमा वाढला असे. एकोणी सिद्धाचे वचन नामधारक करी नमना श्री गुरु परमात्मा जाना का राहिले गौप्यरूपे काय त्यासी तपोद्देश भिक्षा मागणे काय हर्ष हा संदेह माझ्या मानसी याते निवारी दातारा. एक शिष्या नामधारका भिक्षा मागणे पिनाका आणिक सांगेने एका दत्तात्रेया गुरुमूर्तीसी. कृपा सागर दत्तात्रेय मूर्ती भिक्षुक रूपी असे दिसती भक्तजना अनुग्रहार्थी. तीर्थयात्रेसे हिंडती अनुपम तीर्थे महिवरी असती गौप्य अपारी श्री गुरुमूर्ती परोपकारी प्रकट करी भक्ता लागी भक्तजन उद्धारार्थ तीर्थे हिंडी श्री गुरुनाथ गौप्य व्हावया करणा कारणार्थ समस्त येऊनी मागती लपविता दिनकरांसी केवी लपे तेजराशी कस्तुरी ठेविता गोप्यसी सुगंध केवी गोप्य होय. आणिक सांगेन तुझ प्रती कल्पवृक्ष जेवी जगती जेथे राहे तया क्षिती कल्पिले फळ देतसे. या कारणे तया स्थानी सांगेन तुझ विस्तारुणे. प्रकट झाले गुरुमनी एकचित्ते परियेसा. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत शास्त्र पुराणे विख्यात सांगे सकळा वेद विद्वजना. आद्यवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण अहर हरणिकाप्रमाणे आचरण कर्म मार्गी रत असे. त्यासी झाला एक सुत मतिमंद असे उपजत माता पिता समस्त गेली मरोनी तयांची. दिवसा दिवस मास वर्धता बाळ वर्षे सात झाली केवळ व्रतबंध करीती कुळाचर तया द्विज कुमाराचा. न ये स्नान संध्या तयासी गायत्री मंत्र परियेसी वेद कैचा मूर्खाशी पशु समान झाला असे. जेथे सांगती अध्ययन आपण शिके जाऊन त्वान मात्र शिकता जाण समेची विस्मृत होय त्यासी. तया ग्रामीचे द्विजजन निंदा करीती आपण विप्रकुळी जन्मुन विद्या न ये तुझ लागी. तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्र अभिज्ञान त्याच्या पोटी कैसा सूत उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझी जिने ती पित्याच्या नावा आणिले उणे पोट बांधुनी पाशाने.
बावी तळी रिघेनासी का जन्मोनिया संसारी. वृथा झालीसे सुकरापरी तुझ गती यम पुरी आचारहीन वर्तसी. ज्यासी असे विद्या एक तोची मनुष्या माझी अधिक. जैसा चिंतामणी देख तैसी विद्या परियेसा. ज्यांचे हृदयी असे विद्या त्यासी सकळ भोग सदा. यशस्वी होय सुखसंपदा समस्तांमध्ये पूज्य तोची. एखाद्या समयी विदेशी विदेशाशी जाय नर विद्याभ्यासाशी. पूजा करीती त्यासी विदेश होय स्वदेश. श्रेष्ठ असेल वय थोर विद्या नाही अपूज्य नर. अश्रेष्ठ असेल एखादा जर विद्या असता पूज्य होय. ज्यासी नाही सहोदर तयासी विद्या भ्रातर. सकळिका वंद्य होय नर विद्या गुण ऐसा असे. जयासी असे विद्या बहुत तोची होय ज्ञानवंत. त्याची या देही दैवत पूजा घेही सकळांपाशी. एखादे समय राजाधिपतीस समस्त वंदिती तयासी. राजा ही आपण हर्षी विद्यावंत पूजितसी. ज्यांचे घरी नाही धन त्यासी विद्या असे धन. शिका शिकावयाचे कारण हेची असे जाणपा. ऐकोनी तयांचे वचन ब्रह्मचारी करी नमन. स्वामी निरोपले ज्ञान विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान. न ये विद्या याची कारण काय करू म्हणतसे. ऐसे आपण दोषी जरी असेल उपायासी उद्धारावे जी कृपेसी निरोपावे दातारा. परिसोनी सकळ ब्राह्मण सांगती तयासी हसून. होईल पुढे जनन तदी येईल विद्या तू ते. तुझ कैचा विद्याभ्यास पशु केवळ न नर विशेष. भिक्षा मागून उदरपोष असे रे मूर्खा कुळनाशका. ऐसे निचोत्तरेसी बोलती द्विजलोक. त्यासी वैराग्य धरुणी मानसी निघाला असे अरण्यात. मनी झाला खेंदे खिन्न म्हणे आता तेजुनी प्राण समस्त ठेविती दूषण. काय उपयोग वाचुनिया जळो जळो आपुले जिने पशु झालो मतिहीने. आता वाचुनी काय कारणे म्हणून निघाला वैराग्य. भिल्लवाडी ग्रामस्था आला तो न परियेसी अन्न न घेई उपवासी. पातला निशित दैव दैववसे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पावला त्वरिता. करी दर्शन देवीचे न करी स्नान संध्या देख अपार करीतसे दुःख देवद्वारा सन्मुख. धरणे घेतले तयाने येणे परी दिवस तिन्ही. निर्वाण मन करुणी अन्नोदक तेजुनी बैसला होता तो द्विज. नोहे स्वप्न त्या लागुनी म्हणून कोपे तो बहुमनी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षेसी मजलागे. आक्र अंदोनी तयेवेळी शस्त्रे घेऊनी प्रबळी. आपुली जिव्हा तात्काळी छेदोनी वाहे तिचे चरणी. जिव्हा वाहुनी अंबेसी मागुती म्हणे परियसी जरी तू मज उपक्षेसी वाहीन शिर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाली असे निसी. स्वप्न झाले तयासी एका समस्त श्रोते हो. एक बाळ ब्रह्मचारी आक्रे आक्रोशशी आम्हावरी असे कृष्णा पश्चिमतीरी त्वरित जाये तये स्थानी. औदुंबराचे वृक्षतळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवेल. ऐसे स्वप्न तयांसी झाले अभिनव पर्यशी. जागृत होता तक्षणेसी निघाला तेथून या ब्राह्मण. निघाला विप्र त्वरित पळत गेला प्रवाहात. सादर लक्षितांशी तेथ देखता झाला श्री गुरुशी. चरणावरी ठेवून या माता अत्यंत स्रोत स्तोत्र झाला करिता. श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासित तयवेळी. श्री गुरुमूर्ती संतोषती माता हस्त ठेविती ज्ञान झाले तया प्रती. जिव्हा आली तात्कालिक जैसा मानसरोवरास वायस जाय परियस तो होय राजहंस. तैसे झाले विप्रांते चिंतामणी संपर्केसी सुवर्णोत्सव येई लोहासी. मृत्तिका पडता जांबुनदासी सुवर्ण जेवी होये का तैसे त्या तया ब्राह्मणासी. स्पर्शता गुरुचरणांसी आली सकळ विद्या त्यांसी. वेदशास्त्र तर्कभाष्य सिद्ध म्हणे नामधारका. श्री गुरु महिमा एकानिका जे जे स्थानी वास देका ते ते महिमा ऐसी असे. म्हणून या सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र सविस्तर. एकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र मूर्खासी झाले ज्ञान प्राप्त तेची कथा वर्णली येत. श्री गुरु प्रसादे इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाखान्य सिद्धनामधारक संवादे द्विजादोरण नाम सप्तोदशाध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. संख्या एकसष्ट. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय सतरावा समाप्त झाला.